नमस्कार, Shreya CORNERमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. आज आपण बनवणार आहोत एक चवदार आणि आरोग्यदायी भाजी, दुधी भोपळ्याची भाजी. ही भाजी एकदम पचायला हलकी आणि खूप पौष्टिक आहे, शरीराला थंडावा देणारी. यामध्ये आपण भिजवलेली मूग डाळ घातलेली आहे आणि घरच्या घरी ही सहज बनवता येणारी आहे. फक्त काही मोजक्या साहित्यात ही भाजी तयार होते. याची चव मात्र अगदी झणझणीत अशी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया आणि ही भाजी कशी बनवायची ते पाहूया. सुरुवातीला या ठिकाणी आपण एक भोपळा घेतलेला आहे आणि याची आपण साल काढून घेणार आहोत. या ठिकाणी तुम्हाला किती भोपळा हवा आहे त्याप्रमाणे तुम्ही भोपळ्याचे प्रमाण लहान मोठा घेऊ शकता आणि त्याची साल काढून घ्यायची आहे. मला या ठिकाणी भोपळ्याची साल काढायची असेल तर तुम्ही काढू शकता किंवा हे स्किप करू शकता. अशा प्रकारे भोपळा आपण या ठिकाणी साल काढून घेतलेला आहे. त्यानंतर आपण देठाकडील बाजू आणि पाठीमागची बाजू कट करून घ्यायची आहे. भोपळा आपण एकदम बारीक असे तुकडे करून घ्यायचे आहे. त्यासाठी आपण दोन्ही बाजूने हा कट केलेला आहे आणि नंतर त्याचे बारीक बारीक तुकडे केलेले आहे. आणि हे तुकडे केल्यानंतर याला मधोमध कट करून याचे चौकोनी आकारामध्ये बारीक असे तुकडे करायचे आहे. आपण या ठिकाणी सुकी भाजी करत आहोत, त्यासाठी एकदम बारीक असा भोपळा चिरून घ्यायचा, म्हणजे हा भोपळा शिजायला जास्त वेळ लागत नाही आणि मस्त वाफेवरच शिजला जातो. त्यासाठी याचे तुकडे करताना अशा प्रकारे एकदम बारीक असे तुकडे करून घ्यायचे आहे. सर्व भोपळा अशाच प्रकारे आपण बारीक चिरून घ्यायचा आहे. भाजी आपण एकदम साध्या पद्धतीने आणि मस्त अशी बनवणार आहोत. त्यासाठी आपण कोणत्याही प्रकारचे वाटण किंवा शेंगदाण्याच्या कुटाचा वापर न करता अगदी लसणाच्या फोडणीमध्ये कशी बनवायची ते या रेसिपीमध्ये पाहणार आहोत. ही भाजी चविष्ट कशी बनवता येईल त्यासाठी काही महत्त्वाच्या टिप्स देखील आपण या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहोत. भोपळा या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपण बारीक तुकडे केलेले आहे. हा चिरून झालेला आहे. नंतर पातेल्यामध्ये पाणी घेतलेले आहे आणि त्यामध्ये आपण भोपळा धुवून घेणार आहोत. भोपळ्याला चीक असतो, त्यासाठी आपण दोन ते तीन पाण्याने हा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. भोपळा आपला चिरेपर्यंत आपण या ठिकाणी मुगाची डाळ भिजत घातली होती आणि ही मस्त अशी भिजलेली आहे. भाजीला फोडणी देणार आहोत. फोडणीसाठी आपण कढई गरम करून घ्यायची आणि त्यामध्ये आपण दोन चमचे तेल घालायचे आहे. तेल मस्त गरम करून घ्यायचे आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये आपण अर्धा चमचा मोहरी घालणार आहोत. मोहरी मस्त अशी तडतडू द्यायची आहे. नंतर आपण अर्धा चमचा जिरे घालायचे आहे. मोहरी आणि जिऱ्याची मस्त अशी फोडणी या ठिकाणी झालेली आहे. त्यामध्ये आपण पाव चमचा हिंग घालून घेणार आहोत. दहा ते बारा कढीपत्त्याची पाने घालायची आहे. लसूण या ठिकाणी आपण अर्धवट कुटून घेतलेला आहे. तो दहा ते बारा आहेत पाकळ्या, त्या मस्त तेलावर परतून घ्यायच्या आहेत. लसूण घेताना आपण याची पेस्ट न करता अशा प्रकारे अर्धवट कुटून घ्यायचा आहे आणि मस्त तेलावरती परतायचा आहे. खमंग वास येईपर्यंत हा परतून घेतलेला आहे. नंतर मीडियम साईजचा टोमॅटो बारीक चिरलेला आहे, तो याच्यामध्ये घालून चांगला मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे.
टोमॅटो परतून झाल्यानंतर यामध्ये पाव चमचा हळद घातलेली आहे आणि दोन चमचे घरगुती काळा मसाला घालायचा आहे आणि हे सर्व तेलावरती चांगले परतायचे आहे. म्हणजे टोमॅटो चांगला शिजेपर्यंत आपण मसाल्यामध्ये परतून घ्यायचा आहे. भाजीमध्ये तिखट घालताना तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त प्रमाणात तिखट घालू शकता आणि हे चांगले आपण मऊ होईपर्यंत परतून घ्यायचे आहे. सर्व मसाले आपण मस्त असे परतून घेतलेले आहे. सुरुवातीला आपण जो भोपळा बारीक चिरून घेतलेला आहे तो याच्यामध्ये घालायचा आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेणार आहोत आणि चवीनुसार यामध्ये आपण मीठ घालणार आहोत. सुरुवातीला आपण जी मुगाची डाळ भिजत घातली होती ती याच्यामध्ये घालायची आहे. या ठिकाणी मी मुगाच्या डाळीचा वापर केलेला आहे, त्याऐवजी तुम्ही हरभऱ्याची डाळ देखील भिजत घालायची आहे. ही डाळ आपण अर्धा तास भिजत घालून मग ती याच्यामध्ये घालायची आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणतीही डाळ वापरू शकता आणि नंतर हे चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. गॅस आपण कमी ठेवलेला आहे आणि कमी गॅसवर हे सर्व आपण दोन मिनिटांसाठी चांगले परतून घ्यायचे आहे. भोपळ्याला जे पाणी सुटते त्यामध्येच ही भाजी शिजवून घेणार आहोत. म्हणजेच ही भाजी आज आपण वाफेवर मस्त अशी शिजवून घ्यायची आहे. त्यासाठी ही दोन मिनिटांसाठी मस्त अशी परतून घ्यायची आहे. जेवढी भाजी जास्त परतली जाईल तेवढी भाजीला पाणी सुटले जाते आणि मस्त अशी शिजून तयार होते. या ठिकाणी सर्व भाजी अशा प्रकारे आपण मिक्स करून घेतलेली आहे आणि परतून देखील झालेली आहे. त्यानंतर याच्यावरती आपण झाकण ठेवणार आहोत. गॅस आपण कमी केलेला आहे आणि अगदी कमी गॅसवर झाकण ठेवून ही आपण दहा मिनिटांसाठी शिजवून घेणार आहोत. दहा मिनिटं झालेले आहे. दहा मिनिटानंतर आपण पाहूया आपली भाजी शिजली की नाही. झाकण काढल्यानंतर तुम्ही भाजी पाहू शकता. भाजी आपली मस्त अशी शिजून तयार झालेली आहे. ही आपण चांगली मिक्स करणार आहोत. भाजी आपली कढईला लागलेली नाही आणि मस्त अशी शिजून मोकळी तयार झालेली आहे. यामध्ये आपण पाणी न घालता ही भाजी एकदम परफेक्ट अशी शिजवून घेतलेली आहे. ही आपण सर्व करून घेणार आहोत. ही भाजी खायलाही एकदम टेस्टी अशी लागते. यामध्ये आपण अगदी मोजक्या साहित्याचा वापर करून झटपट अशी ही तयार केलेली आहे. तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा गरमागरम भातासोबत खाऊ शकता. तर ही अशी आहे आपली घरगुती पद्धतीने तयार केलेली दुधी भोपळ्याची भाजी. ही भाजी झटपट बनते, रोजच्या जेवणात एकदम परफेक्ट अशी आहे. जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये तुमचं मत जरूर मांडा, तुमच्या मित्रांसोबत ही शेअर करा. अशा स्वादिष्ट आणि घरगुती रेसिपींसाठी Shreya CORNERला सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत.